श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी करत आहे मुगाच्या डाळीचे वडे. तर ही मूग डाळ मी तीन तास पाण्यात भिजत घातली होती, सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता ह्याला मी मोठं मोठं असं रवा रवाळ डाळ असं वाटून घेणार आहे मिक्सरच्या झारमध्ये घालून. आणि ह्याच्यातच घालून घेते अद्रकचा तुकडा, एक इंचाचा अद्रकचा तुकडा आहे. हे बघा, हे झालेलं आहे. असं दरदर असं हो पाहिजे आपल्याला, असं जास्त पिठासारखं बी नाही. आता ह्याच्यातच घालून घेऊया बाकीचे मसाले. हे दोन हरी हरी मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्यांना बारीक बारीक कट करून ह्याच्यात घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया बारीक चिरून. आणि हे आहेत धने, धने भाजलेले आहेत, थोडंसं क्रॅश करून ह्याच्यात घालून घेऊया, छान लागतंय चवीला. आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे, ओव्याला सुद्धा क्रॅश करून घालूया. आणि बारीक चिरलेली कढीपत्ता, चवीनुसार मीठ, चवीनुसार तिखट, हरी मिर हिरवी मिरची घातलेला आहे, त्याकरता लाल तिखट थोडंच घालायचं आहे आपल्याला, खाली कल थोडीशी हळद. आता सर्व मसाले घालायचं झालेलं आहे आपल्याला. ह्याला चांगलं असं मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये.
मध्ये मी गरम गरम तेल घालून घेते. बिना सोड्याचं जर सोडा आपल्याला कशात सुद्धा वापरायचा नसेल तर बिना सोड्याचं आपल्याला काही करायचं असेल तर त्यात गरम गरम तेल किंवा चांगलं एक चमचा भरून तेल जर तेल जर वापरलं तुम्ही कशातसुद्धा तर वडे चांगले होतात, असं फुलून येतात, सोड्याची गरज पडत नाही आणि खायलासुद्धा छान लागतात. बिना सोड्याचं तुम्ही एकदा करून पहा. तर माझे वडे तळून काढलेले आहे.